श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण past life regression therapy संदर्भात ऐकत आहात. Past life regression therapist म्हणून काम करत असताना गेल्या काही वर्षांमध्ये ज्या काही केसेस केल्या त्यामध्ये काही महत्त्वाची साधर्म्य लक्षात आली. अर्थात ही साधर्म्य आपल्यासमोर मांडण्याची प्रेरणा माझ्या सद्गुरू swami samarth महाराजांनी दिलेली आहे. यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे आर्थिक समस्या. या समस्येनं जवळपास सगळ्यांचीच गळचेपी केलेली आहे. गंमत अशी की आपल्याला ही समस्या आहे हे आपण अनेकदा सगळ्यांपासून लपवून ठेवतो आणि कधीकधी गरज पडली किंवा असह्य झालं तर आपण स्वतः देखील आपल्या समस्येपासून लपून बसतो. तसं जरी केलं तर ही समस्या राक्षसासारखं विक्राळ रूप धारण करते आणि आपल्यासमोर येऊन उभी राहते आणि मग सुरू होतो प्रवास. माझ्याच बाबतीत असं का? मी असं काय केलं म्हणून मला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतंय? खरं तर आर्थिक समस्या नेमकी कशाला म्हणायची हे नीट समजून घेतलं पाहिजे. जे आहे त्याच्यामध्ये मला समाधान मिळत नसेल तर नेमकं चुकतंय कुठं? मी नोकरी करतो, व्यवसाय करतो, कष्ट करतो, मात्र पुरेसा मोबदला मला मिळत नाही. नेमकं गडबडतंय कुठं? माझ्या क्षमतेनुसार, माझ्या गुणवत्तेनुसार, माझ्या शैक्षणिक पात्रतेनुसार, माझ्या कौशल्यानुसार मला योग्य तो मोबदला मिळत नाही. नेमकं होतंय काय? असे जर प्रश्न असतील तर मंगलम आपल्यासाठी आहे. दुसरा जो महत्त्वाचा घटक जो बहुतांश केसेसमध्ये समोर आला तो म्हणजे आरोग्याचा प्रश्न. याच्यामध्ये आपल्याला मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्य असे तीन प्रकार करता येतात. खरं तर आपल्याला काय खावं हेच कळत नाही, आपल्या मनाला कुठलं खाद्य द्यावं हे कळत नाही आणि आपल्या भावनांचं पोषण कशावरती करावं हे देखील आपल्याला सुधरत नाही. आपलं शरीर आपल्या ताब्यात नाही, आपलं मन आपलं ऐकत नाही आणि आपल्या भावना आपल्यावरती स्वार झालेल्या आहेत. असं सगळं होत असताना आपले विचार, आपलं मन, आपली बुद्धी कुठेही काम करत नाही, आपला विवेक जागा राहत नाही. मग त्यातून निर्माण होतंय अतितीव्र संताप, तीव्र प्रतिक्रिया, दुःख, नैराश्य, एकाकीपण, एकटेपणा. या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर मंगलम आपल्यासाठी आहे. तिसरा जो अतिशय महत्त्वाचा घटक आहे किंबहुना ज्याच्याशिवाय आपलं जगणं खऱ्या अर्थानं कठीण आहे तो म्हणजे नातेसंबंधांचा.
अतिशय विशविशीत झालेली नातेसंबंधांची वीण. पूर्वीच्या काळी अख्खं कुटुंब होतं, हळूहळू मी, माझा नवरा, माझी मुलं इथपर्यंत ते आलं आणि आताच्या काळामध्ये मी आणि तू, तुझं तू, माझं मी, हे जर घरात असेल तर बाह्य जगामध्ये याचंच रौद्र रूप आपल्याला दिसतं. ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी, रहदारीमध्ये, सार्वजनिक जीवनात आपलं फारसं कुणाशी पटत नाही. आपण आपल्याच नादात असतो, आपल्याच तालात असतो. त्यामुळे आपल्याला प्रेमापासनं वंचित व्हावं लागतं आणि मग आपल्या मनात विचार निर्माण होतात, अरे हे नेमकं माझ्याच बाबतीत का होतंय? असं जर होत असेल तर मंगलम आपल्यासाठी आहे. मंगलमच्या निमित्तानं आपण आपल्या व्यावहारिक जीवनातल्या आर्थिक, आरोग्यविषयक आणि नातेसंबंधविषयक प्रश्नांची उत्तरं स्वतः स्वतःची शोधणार आहोत. अर्थात यामागे प्रेरणा आहे माझे सद्गुरू श्री swami samarth महाराज यांची. त्यांच्याच प्रेरणेनं जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात आपण असाल, कुठल्याही बाह्य साधनाशिवाय आपण आपल्या व्यावहारिक समस्यांवर उत्तरं शोधू शकता स्वतःची स्वतःच. ही उत्तरं आपण स्वतः शोधलेली असल्यामुळे दीर्घकाळ आपल्याला यापासून लाभ घेता येईल आणि सर्वार्थानं आपलं आयुष्य समस्यामुक्त, निरोगी, संपन्न, आरोग्ययुक्त आणि नातेसंबंधांना परिपूर्ण अशा दिशेनं वाटचाल करेल. आर्थिक, नातेसंबंधविषयक आणि आरोग्यविषयक समस्यांची उत्तरं शोधताना अजून एक समांतर रेषा चालू आहे. ती रेषा आहे आध्यात्मिक ओढीची. यामध्ये आपल्याला खरंच नेमकं कळत नाही माझा प्रवास कुणीकडे चाललेला आहे. मला अध्यात्माची ओढ तर आहे, मात्र दुसरीकडे मला पैसाही कमवायचा आहे, मला आयुष्य एक्सप्लोअर करायचं आहे, पण मला नामस्मरण पण करावंसं वाटतंय, मला निरनिराळ्या तीर्थांना भेटी द्याव्याशा वाटतायत, मात्र ॲट the same time माझी खाण्याची वासना अद्याप शमलेली नाही. याचा ताळमेळ मी नेमका कसा घालायचा असा जर प्रश्न आपल्याला पडला असेल तर मंगलम आपल्यासाठी आहे. मंगलमच्या निमित्तानं श्री swami samarth महाराजांच्या कृपाशीर्वादानं जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात आपण बसलेले असाल तर आतापर्यंत ज्या समस्या आपल्यासमोर मांडल्या त्याची उत्तरं सापडण्याची वेळ आता आलेली आहे. आपण कुठल्याही बाह्य साधनांशिवाय, कुठलीही पार्श्वभूमी नसताना आपल्या समस्यांची उत्तरं, व्यवहारिक जगातल्या प्रश्नांची उत्तरं आणि आध्यात्मिक जीवनाची सांगड व्यवस्थितपणे घालू शकाल यासाठीचा हा प्रवास आहे मंगलम. यामध्ये छोट्या छोट्या टेक्निक्स, छोटे छोटे टूल्स जे तुम्ही कुठेही बसून कुठल्याही वेळी करू शकाल असे आहेत. व्यवहारिक आणि प्रापंचिक प्रश्नांनी सुरू झालेला मंगलमचा हा प्रवास सद्गुरू कृपेनं आपल्याला नेऊन ठेवतो अध्यात्माच्या वाटेवर आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं सुरू होते गुरुकृपा. चला तर मग मंगलममध्ये सहभागी होऊयात.
नोंदणीसाठी किंवा इतर काही शंका असतील त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करावा. लवकरच भेटूयात मंगलमच्या निमित्तानं, आपल्यासह इतरांचंही मंगल करण्याच्या उद्देशानं. पुन्हा भेटूयात लवकरच छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री swami samarth.